नमस्कार रसिक हो, गप्पा गोष्टी आणि गाणी या सदाबहार मैफिलीमध्ये मी ज्ञानदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. गायक मोहम्मद रफी यांना आरोही ग्रुपतर्फे श्रद्धांजली देताना हे गाणं म्हणावंसं वाटतं. तुम मुझे यूं भुला ना पाओगे, जब कभी भी सुनोगे गीत मेरे, संग संग तुम भी गुनगुनाओगे. अफाट लोकप्रियता लाभलेले गायक मोहम्मद रफी हे विनम्र आणि सज्जन व्यक्तिमत्व, कुठलेही व्यसन नसलेला महान गायक. रफीजींनी अनेक नवोदित कलाकारांना, संगीतकारांना, निर्मात्यांना या क्षेत्रात येण्यासाठी मदत केली. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल जेव्हा नवीनच या क्षेत्रामध्ये आले तेव्हा त्यांचं पहिलं गाणं गाण्यासाठी रफीजी स्टुडिओमध्ये आले. रफीजींना माहीत होतं की हे दोघेही नवोदित युवक छान संगीत देतात. एल पी यांचं गाणं त्यांनी गायलं. एल पींनी त्यांना विदागी म्हणून एक हजार रुपये दिले. त्याच रुपयांमध्ये एक एक रुपया ॲड करून पाचशे एक पाचशे एक असे त्यांनी लक्ष्मीकांत आणि प्यारेलाल यांच्या हातात आशीर्वादाच्या रूपाने परत ठेवले. रसिक हो, तीस जुलै एकोणीसशे ऐंशी संध्याकाळची वेळ. निर्माता निर्देशक जे ओमप्रकाश यांच्या गाण्याचं रेकॉर्डिंग चालू होतं. एल पी यांचंच म्युझिक, चित्रपट आसपास. रफी साहेब यांचं एक गाणं रेकॉर्ड झालं होतं. चार ओळी बाकी होत्या. रफी साहेब शिडीवरून खाली उतरले, गाडीत बसले. परत गाडीतून उतरून स्टुडिओमध्ये गेले. जे ओमप्रकाश यांना म्हणाले, जे ओमजी, चार लाईनें तो बाकी है, कल के लिए क्यों पेंडिंग रखूं, आज ही कंप्लीट कर देता हूं. त्यांनी त्या चार ओळींचं रेकॉर्डिंग पूर्ण केलं आणि मग घरी गेले. त्याच रात्री त्यांना हार्ट अटॅक आला. सुरांचा बादशहा मोहम्मद रफी यांनी आपलं काम पूर्ण करून या जगाचा निरोप घेतला. लता दीदी रफी साहब यांना श्रद्धांजली देताना म्हणतात, सरल मन के इंसान रफी साहब बहुत ही सुरीले थे. ये मेरी खुशकिस्मती है कि मैंने उनके साथ सबसे ज़्यादा गाने गाए. वो हर तरह के गाने इस खूबी से गाते थे कि गाना न समझने वाले भी वाह वाह कर उठते थे. ऐसे गायक बार बार जन्म नहीं लेते. रसिक हो, ऐकूया मंजुषाच्या आवाजामध्ये हे सुरेल गीत दिल का भंवर करे पुकार.
दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे। ओ दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे। ओ फूल तुम गुलाब का, क्या जवाब आपका, जो अदा है वो बहार है। आज दिल की बेकली आ गई जुबान पर, बात ये है तुमसे प्यार है। दिल तुम्ही को दिया रे, प्यार का राग सुनो रे। ओ दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे। ओ चाहे तुम मिटाना पर न तुम गिराना, आंसू की तरह निगाह से। प्यार की ऊंचाई, इश्क की गहराई, पूछ लो हमारी आह से। आसमां छू लिया रे, प्यार का राग सुनो रे। ओ दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे। ओ इस हसीन तार पे हम न बैठे हार के, साया बन के साथ हम चले। आज मेरे संग तो गूंज दिल की आरज़ू, तुझसे मेरी आंख जब मिले, जाने क्या कर दिया रे, प्यार का राग सुनो रे। ओ दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे। ओ आपका ये आंचल, प्यार का ये बादल, फिर हमें ज़मीं पे ले चला. अब तो हाथ थाम लो, एक नजर का जाम लो, इस नए सफर का वास्ता. तुम मेरे साथिया रे, प्यार का राग सुनो रे, ओ दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे, ओ, ओ, ओ. Thank you.